Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. निकाल नगरपरिषदांचा अन् फैसला महायुतीचा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यभरातील 264 नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून देण्यासाठी राज्यभरात आज सुमारे 1 कोटी 3 लाख मतदार मतदान करत आहेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे ट्रिपल इंजिन सरकार स्थापन झाल्यापासून ही पहिलीच नगरपरिषदेची निवडणूक आहे. त्यातच या तिघांनी युती न करता आपापली ताकद राज्यभरात दाखवण्याचा आणि एकमेकांवर थेट आरोप करण्याचा चंग बांधला होता. या निमित्ताने तिघांमधील संबंध खूप चांगले झाले आहेत. शिवाय आम्हाला फक्त 2 डिसेंबरपर्यंतच युती टिकवायची आहे असं वक्तव्य देखील भाजपच्या मंत्र्यांनी केलंय. तसेच गेल्या 6 महिन्यांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर वारंवार खटके कसे उडत आहेत हे आपण पाहतच आलोय. काल देखील फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगरमधील एकाच हॉटेलमध्ये प्रचाराच्या निमित्ताने आले असताना दोघांनी एकमेकांची भेट घेणे टाळले. Mahayuti सरकारचे संबंध खूपच ताणले गेले आहेत. याच पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले आहेत. आज मतदान झालं असलं तरी त्याचे निकाल 21 तारखेला जाहीर होतील. तसेच या निवडणुकीचे एक्झिट पोलही 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने जाहीर करता येतील. तसेच नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही 20 डिसेंबरपर्यंत लागू राहील असे न्यायालयाने सांगितले. त्यामुळे महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका होण्यापूर्वीच Mahayuti सरकारमध्ये राजकीय उलथापालथ होईल असे संकेत आहेत. मात्र त्यासाठी 21 डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. Solapur महापालिकेच्या 26 प्रभागांचे आज अंतिम आरक्षण होणार जाहीर. Solapur शहरातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणे याबाबत जनता दरबारात नागरिक करतात तक्रार, मात्र महापालिका अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष. आज राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन विशेष. Solapur महापालिकेने आजवर केंद्र सरकारच्या धूळमुक्त अभियानातून म्हणजेच एनकॅपच्या योजनेतून 50 कोटी रुपये खर्च केले, तरीही शहरातील धूळ कमी होईना. सोलापुरातील पार्क स्टेडियम समोरील एका व्यावसायिकाने हटवलेला बस स्टॉप 8 दिवसात बसवला जाणार, परिवहन व्यवस्थापक तपन डंके यांची माहिती. Solapur उपजिल्हा निवडणूक अधिकारी पदावर हवेली येथील तहसीलदार किरण सुरवसे यांची झाली नियुक्ती.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Maharashtra राज्य सहकार बँकेचे कर्ज थकवल्याप्रकरणी Solapur आतील शरद सूतगिरणी, शारदा सूतगिरणी तसेच स्वामी समर्थ कारखान्याच्या मालमत्तेचा होणार लिलाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उद्यापासून Solapur आत विविध कार्यक्रमांचे आयोजन. मंगळवेढा आणि अनगर वगळता Solapur जिल्ह्यातील 10 नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी 499 केंद्रांवर सुरळीतपणे सुरू झाले मतदान. कुठेही अडथळा नाही. 5:30 वाजेपर्यंत करता येणार मतदान. सांगोल्यातील आमदार शहाजी पाटील यांच्या कार्यालयावर निवडणुकीच्या निमित्ताने टाकण्यात आलेल्या छाप्याबद्दल सुरू झाले राजकीय आरोप. हे प्रकरण अंगलट येत असल्यामुळे माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्या घरावरही टाकण्यात आला छापा. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा 8 डिसेंबर रोजी लागणार निकाल. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन अंतर्गतच्या कर्मचाऱ्यांचे वेतन रखडले. आज मंत्रालयात बैठक. कोकण सहलीवरून परतणाऱ्या नाशिकच्या विद्यार्थ्यांचा बसचा आज सकाळी पुणे बंगळूर महामार्गावर भीषण अपघात. जवळपास 30 ते 32 विद्यार्थी जखमी. जखमींपैकी 5 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक. मंचरमध्ये काही दिवसांपासून बिबट्याची दहशत आहे. मात्र याला न घाबरता मंचर केंद्रावर सकाळी लवकर येऊन 73 वर्षीय आजींनी प्रथम मतदानाचा हक्क बजावला. या आजींचे केंद्रावर आणि नागरिकातून होत आहे कौतुक. 264 नगरपरिषद नगरपंचायतींसाठी मतदानाला सुरुवात. उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत होणार बंद.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
नगरपालिका निवडणूक पुढे ढकलण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे. एवढे दिवस तयारी आणि प्रचार करणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर हा अन्याय आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नाराजी. आता वाढदिवस आणि नव्या वर्षाचे स्वागत घरातील छोटे कार्यक्रम साजरे करा, फिरत्या चाकांवर अन खुल्या आभाळाखाली. पुणे पीएमपी प्रशासनाचा अनोखा उपक्रम, सेलिब्रेशन ऑन व्हील, वाढदिवसासाठी बस उपलब्ध. पंकज देवरे, अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, पीएमपी प्रशासन, पुणे. पुणे महानगर परिवहन मंडळाने दरवाढ केल्याने पीएमपीच्या पासधारकांच्या संख्येत 32% घट. अनेक प्रवाशांनी तिकीट आणि पास घेणे केले बंद. स्वारगेट कात्रज मेट्रोची निविदा अखेर मंजूर. भूमिगत मार्ग होणार. 3 महिन्यात कामाला होणार सुरुवात. चंद्रशेखर तांबेकर, जनसंपर्क अधिकारी, महामेट्रो पुणे यांची माहिती. कोल्हापुरात जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभागाने काढली जनजागृतीपर प्रभात फेरी आणि cycle rally.
Kia, movement that inspires.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी भाजप आणि शिवसेनेत सुरू असलेल्या ताणतणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे एकाच हॉटेलमध्ये, पण ना भेट ना चर्चा. फडणवीस शिंदेमधील संबंध ताणलेले असल्याची चर्चा. मात्र दोन्ही नेत्यांनी या न झालेल्या भेटीवर उडवाउडवीची उत्तरं देत वेळ नेली मारून. साखरेला किमान विक्री दर प्रति किलो 41 रुपये द्या, राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाकडून जादा 10 लाख टन निर्यातीची मागणी. राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची मागणी. जीएसटी महसूल नोव्हेंबरमध्ये 1.70 लाख कोटींवर. जीएसटी संकलन मोठ्या प्रमाणावर का घटले याची विचारमंथन सुरू.
भारताच्या स्वातंत्र्यसंग्रामात ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राष्ट्रीय गीताला अर्थात वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. लोकसभेत होणार चर्चा. UPI व्यवहारात घट, मूल्य सुमारे 26.32 लाख कोटी रुपये, 20.47 अब्ज व्यवहार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.